ओके. जे काश्मीरमध्ये आंदोलन, हल्ला झालेला आहे, त्याचा आज आम्ही धुळे जिल्हा व महानगर अल्पसंख्याक शिवसेनातर्फे जाहीर निषेध करतो. पहलगाममध्ये, श्रीनगरमध्ये जे हल्ला झाला, त्याचा आज अल्पसंख्याक धुळे जिल्हा व महानगरतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि भारताचा आणि महाराष्ट्राचा जनतेना हे आम्ही एक उदाहरण देतो की आज आम्ही ज्या चौकात आहे ते चौक म्हणजे अब्दुल हमीद शहीद यांचा चौक आहे आणि त्यांनी कमीत कमी आठ रणगाडे पाकिस्तानाचे उद्ध्वस्त करून नववा रणगाडा उद्ध्वस्त करण्याचा टाईमला ते शहीद झालेले आहे. तर आम्हाला हे सुविचार द्यायचं आहे महाराष्ट्र आणि पूर्ण भारताला की मुसलमान हे फक्त भारताचे नाही, पूर्ण महाराष्ट्राचे पण आहे आणि जेव्हा भारताला काही धक्का लागेल तेव्हा सर्वात पहिले मुसलमान पुढे येईल आणि भारताच्या करता आपलं जान देईल, हे आम्ही निश्चित करतो आणि जाहीर निषेध करतो. शिवसेना जिल्हा आणि धुळे महानगरतर्फे अल्पसंख्याक विभाग.